मराठी नवी वर्ष गुढीपाडवा निमित्ताने धुळे शहरामध्ये विश्व हिंदू परिषद तर्फे भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी धुळे शहरातील आदिशक्ती श्री एकविरा देवी मंदिरापासून या शोभायात्रेला सुरुवात झाली आहे. शोभायात्रेमध्ये धुळे लोकसभेचे खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्यासह सर्वपक्षीय नेते आणि धुळेकर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. मराठी नववर्षाच्या स्वागतासाठी दरवर्षी नववर्ष स्वागत समितीच्या वतीनं भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात येतं. यावर्षीही या भव्य शोभायात्रेमध्ये ढोल ताशे पथक, जिवंत देखावे तसेच हिंदू संस्कृतीचे दर्शन घडवणारे विविध देखाव्यांचं सादरीकरण करण्यात आलंय. मराठी नववर्षानिमित्ताने निघालेल्या या पारंपरिक शोभायात्रेने संपूर्ण धुळेकरांचं लक्ष वेधून घेतलंय.